मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. परंतु बंधू आज टिळक चौकातली सभा या ठिकाणी होत आहे. आणि टिळक चौकात एकदा सभेतून बोललो का ते संपूर्ण तालुक्यात जात असतो हा कर्जत तालुक्याचा इतिहास आहे. माझी कर्जतच्या सुज्ञ बंधू आणि भगिनींना विनंती आहे. आपण मला या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं. आणि कर्जतकरांना अपेक्षित नसताना सुद्धा जो विकास आपण साऱ्यांनी कर्जतकरांनी पाहिला जो विकास आज संपूर्ण कर्जतच्या जनतेला दिसत आहे असा शाश्वत विकास या कर्जतच्या मतदारसंघाचा मी उभा केलाय तो साक्षीदार आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित आहात. या कर्जतचा शाश्वत विकास व्हावा एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या कर्जत शहराची असेल कर्जत ग्रामीणची असेल संपूर्ण मतदारसंघाची व्हावी. हा दृष्टिकोन ठेवून मी सातत्याने या पाच वर्षामध्ये काम करत राहिलो राबत राहिलो. जी काही संधी मला आपण दिलेली आहे या संधीचं सोनं झालं पाहिजे या उद्दिष्टाने रात्रंदिवस कुटुंबालाही वेळ न देता संपूर्ण वेळ कर्जतच्या जनतेला दिला. आणि जेवढा विकास साधता येईल तेवढा विकास या मतदारसंघासाठी मी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये केला. योगायोगाने राज्यामध्ये सरकार आपलं होतं. या सरकारच्या माध्यमातून सातत्याने मोठा निधी आणण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे या ठिकाणी केला. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने कर्जतच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे केलं. आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिलं. अनेक ऐतिहासिक विकास कामे या कर्जत शहरामध्ये आज उभी राहिलेली आहेत. ते कर्जतच्या जसं नैसर्गिक सौंदर्याचा तालुका म्हणून या कर्जत तालुक्याकडे पाहिलं जातं. कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्याबरोबर कर्जतचं विकासाचं सौंदर्य सुद्धा या पाच वर्षामध्ये उभं राहिलेलं आपण साऱ्यांनी पाहिलेलं जो शाश्वत विकास मी या कर्जतचा उभा केलेला आहे तो आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. संपूर्ण कर्जतकरांनी पाहिलेला आहे संपूर्ण माझ्या व्यापारी बांधवांनी पाहिलेला आहे. सर्वसामान्य कर्जतकरांनी हा विकास पाहिलेला आहे. हा विकास आपल्या साऱ्यांसमोर उभा आहे. विरोधकांनी आज कितीही काही बोलू द्या सर्वसामान्य लोकांना विकासाची जाणीव झालेली आहे. आणि म्हणून मला आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआय म्हणून आपण या महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मी सामोरं जात आहे. आज संपूर्ण मतदारसंघात जो उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे जागोजागी गावोगाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय रस्त्यावर उतरलेला आहे. ज्या ज्या गावामध्ये जाव त्या त्या ठिकाणी महिला भगिनी असतील युवक असतील सर्वसामान्य जनता असेल. मी दोन हजार चौदाची विधानसभा लढलेलो आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला आपण या मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार म्हणून मला आमदार निवडून दिलेला आहे. परंतु दोन हजार चोवीस ची मित्रांनो निवडणूक आज सामोरं जात असताना जो जनसमुदाय आज उचललेला आहे ती पाच वर्षामध्ये मी केलेल्या विकास कामाची पोच पावती जनतेने मला दिलेली आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात बंधू आज विकास संपूर्ण मतदारसंघामध्ये दिसत आहे आणि म्हणून उत्स्फूर्तपणे जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. आणि मला या गोष्टीचं फार समाधान वाटत आहे की कर्जतची जनता ही सुज्ञ आहे. कर्जतची जनता ही विकासाला प्राधान्य देणारी आहे. आणि म्हणून जो विकास या मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये आम्ही उभा केलेला आहे तो विकास कर्जतच्या जनतेच्या समोर आहे. आणि तो विकास आपण सारेजण पाहत आहात की कशा पद्धतीच्या ऐतिहासिक डेव्हलपमेंट आज कर्जतमध्ये उभ्या राहिलेल्या आहेत. आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. सातत्याने पर्यटकांची रीग ही कर्जतकडे वाढत चाललेली आहे. कर्जत तालुका हा फार्म हाऊसची चैन असताना आशिया खंडातला सर्वात मोठा तालुका म्हणून कर्जत तालुक्याला ओळखला जातो. या तालुक्याचं नैसर्गिक सौंदर्य जर आपण पाहिलं तर प्रत्येकाला मुंबईकरांना असेल पुण्याकरांना असेल आजूबाजूच्या राज्याच्या नागरिकांना भुरळ पडलेलं आहे की माझा एक तरी प्लॉट कर्जतमध्ये असावा असं कर्जतचा नैसर्गिक सौंदर्य आहे. आणि या सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर आपण दिलेली आहे. आज कर्जतचं नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक कर्जतमध्ये येत आहेत. आज कर्जतचा चार फाटा आपण पाहतोय. फ्रायडे असेल सॅटर्डे असेल संडे असेल सातत्याने त्या ठिकाणी ट्रॅफिकचं जाम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते हे कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि म्हणून या पर्यटनाला चालना मिळावी या दृष्टीने आपण कर्जतचा असणारा नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडावी म्हणून आपण पाहिलं की महाराष्ट्रातली नव्हे तर जगातली सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती आपण कर्जतमध्ये उभारली गेली. तर कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे. आणि म्हणून एक लँडमार्क कर्जतचं तयार झालेलं आहे. आपण जर साऱ्यांनी पाहिलं सोशल मीडियावर जर आपण पाहिलं त्या ठिकाणी तर कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये कर्जतच्या असणारी विठ्ठल मूर्ती आपण जर पाहिली प्रवेशद्वार जर आपण पाहिलं तर हे प्रवेशद्वार त्या ठिकाणी आपण पाहताय की कर्जतच्या डेव्हलपमेंटमध्ये होणार हे एक ऐतिहासिक डेव्हलपमेंट आपण पाहत आहे आणि येणारा पर्यटक त्या ठिकाणी येत असतो. आताही मी या सभेला येत असतो. त्या ठिकाणी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी बरेचसे त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटक असेल सर्वसामान्य कर्जतची जनता असेल त्या विठुरायाच्या चरणी त्या ठिकाणी नतमस्तक होत असते. त्या ठिकाणी बसलेले असतात ते भाविक त्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांना त्या माध्यमातून मिळत आहे. आणि म्हणून हे विजन मी ठेवलेलं आहे. मी या मतदारसंघाचा आमदार झालो. पहिली टर्म माझी होती. मी कशा पद्धतीचा विकास करेल माझ्या व्यापाऱ्यांना माहीत नव्हतं. माझ्या सर्वसामान्य नागरिकांना माहीत नव्हतं की कशा पद्धतीचा विकास हा आमदार पहिली टर्म आहे कशा पद्धतीचं काम करेल. त्याचं सहा महिन्यापूर्वी सहा महिने आमदार होऊन झाले आणि कोविड सारखं महाभयंकर संकट आलं. या संकटाला सामोरं जात असताना सातत्याने त्या ठिकाणी या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागलं. आणि या सगळ्या कोविडच्या संकटाला सामोरं जात असताना आपण साऱ्यांनी पाहिलं की सर्वसामान्य कर्जतकरांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आपलं कर्जतचं सरकारी हॉस्पिटल असेल खोपोलीला नव्याने आपण कोविड हॉस्पिटल उभारलो ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या त्या संकटाच्या समणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मदतीचा हात या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपला कुटुंब प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी दिलं गेलं. कर्जतचं आपण सगळ्यांना कल्पना आहे. कर्जत हे माझं शहर आहे पण या शहराची अवस्था आपण जर पाहिली आजूबाजूची डेव्हलपमेंट वाढत चाललेली होती परंतु कर्जतचा पाणी प्रश्न हा पंचवीस ते तीस वर्षापूर्वीची असणारी पाणी योजना ही जुनी पाणी योजना त्या ठिकाणी होती. नव्याने कर्जतला पाणी योजना यावी म्हणून सातत्याने कर्जतकरांची मागणी होती. आणि कर्जतकरांची ही मागणी पूर्ण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून आदरणीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सातत्याने साकडे घालून कर्जतच्या वॉटर स्कीमसाठी सत्तावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला आणि भविष्याच्या पंचवीस वर्षाचा आपण कर्जतचा असणारा पाणी प्रश्न हा वाढीव दर किती जरी आपण शहरीकरण वाढलं तरी पाणी हा कायमस्वरूपी संपणार नाही अशा पद्धतीची ही पाणी योजना आपण कर्जतकरांसाठी आणलेली आहे. कर्जतचा आपण कर्जत पनवेल रेल्वेचा आपण विषय प्रलंबित होता. याचा सुद्धा सातत्याने पाठपुरावा आपण खासदार श्रीगप्पा बारणे असतील मी आमदार म्हणून आम्ही सातत्याने पाठपुरावा केला. आणि लवकरच आता कर्जतकरांना पनवेल ते कर्जत हा रेल्वे मार्ग सुद्धा सुरू होणार आहे. त्यामुळे कर्जतच्या डेव्हलपमेंटमध्ये मोठी भर आपण त्या ठिकाणी पडणार आहे. अशा पद्धतीने आज कर्जतची आपण डेव्हलपमेंट करत असताना माझा व्यापारी बांधव या ठिकाणी आहे. सर्व माझे व्यापारी आहे. मी सुद्धा आपल्यातलाच एक व्यापारी आहे. सुरभी ज्वेलर्सच्या माध्यमातून मी व्यापारी म्हणून उदयास आलो. साऱ्या माझ्या व्यापारी बांधवांना बरोबर घेऊन खोपोली असेल कर्जत असेल माझ्या संपूर्ण परिसरातून सगळ्या व्यापारी बांधवांना एकत्रपणे घेऊन वज्रमुठ केली. व्यापारी बांधवांना विचारलं काय आपली संकल्पना आहे? काय डेव्हलपमेंट कर्जतची केली पाहिजे? काय विचारधारा आपली आहे? कशा पद्धतीने बाजारपेठा फुलल्या पाहिजेत? कशा पद्धतीने रोजगार वाढेल? कशा पद्धतीने बाजारपेठामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मंदी जी आहे ती बाजूला होऊन त्या ठिकाणी तेजी येईल. या पद्धतीने चर्चा केली.
हरेक व्यापाऱ्यांशी वैयक्तिक लेवलला बोललो आणि सगळ्या व्यापाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पर्यटन हाच एक महत्त्वाचा मुद्दा समोर आला. पर्यटन वाढलं पाहिजे डेव्हलपमेंट वाढली पाहिजे. डेव्हलपमेंट वाढली तर आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या बाजारपेठांना चालना मिळेल व्यापाऱ्यांना संधी मिळेल रोजगाराची संधी उपलब्ध होईल. आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर हा महत्त्वाचा मुद्दा आम्ही समोर आणला. पाच वर्षाचा विकास बंधू आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे पाहिला की काय नक्की केलं पाहिजे कर्जतच्या डेव्हलपमेंटसाठी. आणि कर्जतची डेव्हलपमेंट जर करायची असेल तर आपण इन्फ्रास्ट्रक्चर कर्जतचं बदललं पाहिजे. आणि याच पद्धतीने आपण सारेजण पाहताय की चौक ते कर्जत या रस्त्याला शंभर कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला. आणि आज कर्जतच्या डेव्हलपमेंटला चालना देण्यासाठी कर्जत ते चौक हा रस्त्याच्या माध्यमातून रेड कार्पेट आपण टाकलेला आहे. हा रेड कार्पेट यासाठी आहे की माझ्या कर्जतमध्ये या मुंबईकरांना कर्जतमध्ये या पुणेकरांना कर्जतमध्ये या गुजरात असेल राजस्थान असेल आजूबाजूची जी राज्य असतील या साऱ्यांनी माझ्या कर्जतमध्ये यावं कर्जतमध्ये डेव्हलपमेंट कराव्यात. आम्ही तुम्हाला प्राधान्य देतो. कर्जतमध्ये डेव्हलपमेंट आल्या तर माझ्या सर्वसामान्यांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी मिळेल. तर माझ्या व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी उद्योग उद्योगामध्ये संधी मिळेल. हे विजन ठेवून आम्ही या कर्जतचं काम केलेलं आहे. या कर्जतचा विकास केलेला आहे. अनेक लोकांनी मला त्यावेळेस म्हटलं गेलं व्यापाऱ्यांना सुद्धा सांगितलं की जर हा महेंद्र थोरवे कर्जतचा आमदार झाला तर व्यापाऱ्यांमध्ये कर्जतचं विहार होईल. व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी हप्ते द्यावे लागतील. माझ्या कर्जतच्या व्यापाऱ्यांना मी या ठिकाणी जाहीर आव्हान करतोय. एकही व्यापाऱ्यांनी सांगावं की पाच वर्षामध्ये या महेंद्र थोरवेंनी एकतरी व्यापाऱ्याला या ठिकाणी त्रास दिला असेल तर मी आपल्यासमोर या ठिकाणी शरणागती पत्करून मी माझा राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. मी सगळ्या व्यापारी बांधवांना एकत्रपणे केलेला आहे. मी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सर्वसामान्यांचा विकास व्हावा हा दूरदृष्टी ठेवून मी सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. माझी सगळ्या कर्जतकरांना या ठिकाणी विनंती आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे कर्जतचा कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग व्हावा यासाठी मी एम एम आर डीच्या माध्यमातून निधी मंजूर करून आणला आणि तो निधी रेल्वेकडे वर्ग सुद्धा केलेला आहे. आणि या भुयारी मार्गाला कैलासवासी अनंत काका जोशी यांचं नाव द्यावं असं आम्ही त्या ठिकाणी जाहीरपणे सांगितलं. जे कार्य त्यांनी या कर्जतमध्ये कर्जत शहरामध्ये असेल कर्जत ग्रामीणमध्ये असेल काकांनी जे कार्य उभं केलेलं आहे काकांचा शिवसैनिक म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे. काकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही ग्रामपंचायती लढलो. काकांनीच मला त्या ठिकाणी शिवसैनिक म्हणून घडवला. माझी शिवसेनेची वाटचाल जी त्या काळामध्ये होती ती आनंद काका जोशींनी मला त्या दिलेलं योगदान होतं. आणि म्हणून एक शिवसैनिक म्हणून आपल्यासमोर उभा आहे. मी सातत्याने त्या ठिकाणी सांगत असतो सर्वसामान्य कुटुंबातला आहे शेतकरी कुटुंबातला मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे. माझ्या कुटुंबाने सुद्धा गरिबीची झळ त्या ठिकाणी त्यावेळेस सोसलेली आहे. आजारी जरी वैभव उभं असलं तर ते मेहनतीने उभं केलेलं आहे. कबाड कष्ट करून उभं केलेलं आहे. आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आपण साऱ्यांनी या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं. परंतु आज कर्जतकरांना या ठिकाणी सांगतोय की कर्जतकरांची मान अभिमानाने उंचावेल असा विकास मी कर्जतमध्ये उभा केलेला आहे. मला आज सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की जवळजवळ एकोणतीसशे साठ कोटी रुपयाचा निधी या कर्जतच्या विकासासाठी आम्ही मंजूर करून दिलेला आहे. अनेक विकास कामे कर्जत असेल खोपोली असेल खालापूर असेल माथेरान असेल नेरळ परिसर असेल चहू बाजूनी कर्जतचा विकास साधण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून कर्जतची सुज्ञ जनता आहे. मी पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरं जात असताना दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण सारेजण साक्षीदार आहात कर्जतकर आहात. कर्जतकर हे विकासाला प्राधान्य देणार आहेत. जो विकास मी या कर्जतमध्ये उभा केलेला आहे तो आपल्या डोळ्यांसमोर आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीचं राजकारण आज आमच्यासमोर वाढलेलं आहे ते आपल्यासमोर सुद्धा आहे. आणि म्हणून कर्जतकरांनो आपण सुज्ञ आहात आपण विकासाला प्राधान्य द्यावं. वीस तारखेला मतदान होणार आहे आणि तेवीस तारखेला निकाल लागणार आहे. आज उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत असताना ज्या ठिकाणी टिळक चौकामध्ये ही सभा होत आहे. टिळक चौकातना सभेतून आज संपूर्ण मतदारसंघामध्ये हा जाणारा मॅसेज हा या ठिकाणी जाणार आहे. आम्ही या ठिकाणी कपालेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही सातत्याने त्या ठिकाणी साकडे घालत असतो की माझं कर्जतचं वैभव हे दिवसेंदिवस वाढत गेलं पाहिजे. कर्जतच्या नैसर्गिक सौंदर्यामध्ये विकासाच्या सौंदर्याची भर पडली पाहिजे. आणि याच दृष्टीने सातत्याने कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम मी प्रामाणिकपणे करत आलेलं आहे. आणि म्हणून माझी कर्जतकरांना विनंती आहे की वीस तारखेला मतदान होणार आहे. आपण आपलं बहुमूल्य मत हे धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी आम्हाला विजय करा. कारण कर्जतच्या विकासाला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम हे आपल्या साऱ्यांच्या साक्षीने होणार आहे. विकास पर्व एक मध्ये जो विकास आम्ही साधलेला आहे विकास पर्व दोन मध्ये मी कर्जतकरांना आश्वासित करतो की जो विकास पहिला पर्वामध्ये मी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे याच्याही पेक्षा कर्जतकरांना अभिमान वाटेल आणि ऐतिहासिक विकास कर्जतचा पुढील काळामध्ये उभा करू असा कर्जतकरांना या ठिकाणी अभिवचन देतो. मी माझ्या सर्व या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता तोळामोलाचा या व्यासपीठावर बसलेला आहे. या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो की कर्जतचा शाश्वत विकास व्हावा. भविष्य काळामध्ये सुद्धा याच सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना महायुतीचं सरकार राज्यामध्ये येणार आहे. आणि या सरकारच्या माध्यमातून मोठा निधी कर्जतकरांसाठी पुन्हा एकदा उपलब्ध करून कर्जतचं नंदनवन करण्याचं स्वप्न आम्ही जे पाहिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपलं साऱ्यांचं सहकार्य पाहिजे. मित्रांनो आपल्या साऱ्यांना कल्पना आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या पद्धतीचं राजकारण आतापर्यंत या मतदारसंघामध्ये होत होतं या राजकारणामध्ये आदरणीय माजी आमदार सुरेशभाऊ लाड आणि आम्ही सातत्याने एकमेकाच्या विरुद्ध लढत होतो.
परंतु ती राजकीय लढाई होती राजकीय मतभेद होते मनभेद आमचे कधीच नव्हते. आणि म्हणून पुन्हा एकदा भाऊ भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर भाऊंचा आशीर्वाद घेऊन मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहे. आपण सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो भाऊंचा आशीर्वाद प्रामाणिकपणे माझ्याबरोबर आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघावर पुन्हा एकदा मीच आमदार म्हणून आपल्याला निवडून देणार आहे कारण तो आपल्या सर्वांच्या साक्षीने होणार आहे. आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. बंधू पाटील हे सुद्धा एक अभ्यासू नेतृत्व माझ्याबरोबर सातत्याने मला त्या ठिकाणी सहकार्य करण्याची भूमिका दाखवलेली आहे. वसंत शेठ आमचे सातत्याने माझ्याबरोबर मला सहकार्यासारखी भाऊ म्हणून सातत्याने माझ्याबरोबर राहिलेले आहेत. संतोष शेठ भोईर यांनी तर अक्षरशः जंग जंग संपूर्ण मतदारसंघाचा चप्पा चप्पा पिंजून काढलेला आहे. राहुलजी डालिमकर सारखा एक भाऊ माझ्याबरोबर आरपीआयच्या माध्यमातून सातत्याने काम करताय. आणि म्हणून आज या ठिकाणी आरपीआयच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगेल की जो पंधरा वर्ष सातत्याने संघर्ष आरपीआयचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी करत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन व्हावं म्हणून सातत्याने संघर्ष करत असताना आंबेडकर जनतेचे प्रत्येक अनुयायी या ठिकाणी जागोजागी फिरत होते. मी त्या ठिकाणी आश्वासित केलं राहुलजी डाळिंबकरांना सांगितलं की भाई मी शब्द देतो कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जतमध्ये जागा देऊन तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन उभारतो. आज भवनासाठी पाच कोटी रुपये मंजूर करून आणून दिले आणि वर्क ऑर्डर करून भवनाचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की संपूर्ण आंबेडकर जनता रस्त्यावर उतरलेली होती. हे राहुलजी डालिमकर यांच्या नेतृत्वाखाली सारेजण एकत्रपणे आले. सर्व आंबेडकर जनता एकत्रपणे आली आणि खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे प्रत्येक माणसामध्ये रुजले गेले पाहिजेत. आणि यासाठी ते आम्ही ऐतिहासिक पाऊल आम्ही त्या ठिकाणी उचललेलं आहे. भविष्य काळामध्ये कर्जतमध्ये जसं चैत्यभूमीला आपण जाता दादरला जसं आपण नागपूरला जाता तसं संपूर्ण महाराष्ट्रातून कर्जतचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन पाहायला यावं लागेल. अशा पद्धतीचं भवन आम्ही कर्जतमध्ये उभा राहत आहोत. आणि हे भवन एक ऐतिहासिक ही सुद्धा वास्तू आहे. ही वास्तू कर्जतच्या नैसर्गिक विकासामध्ये ही भर पडणार आहे. आणि म्हणून सारेजण कर्जतकर आपण एकत्रपणे येऊन मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा जी जी विकास कामे प्रलंबित होती दर्ग्याचं काम आपण एकदा जाऊन पाहावं कशा पद्धतीचा विकास आम्ही त्या मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा त्या ठिकाणी उभा केलेला आहे. ही सर्व धर्म समभाव ठेवून कर्जतच्या विकासाला चालना देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सर्वांसमोर माझं काम ठेवलेलं आहे. मगाशी राहुलजींनी सांगितलं की आमचा VikasNama आम्ही त्या ठिकाणी दाखवलेला आहे. विरोधकांना या ठिकाणी सांगेल बाबांनो एकदा तरी वाचा ना तो VikasNama. तुम्हाला कर्जतचा विकास कशा पद्धतीने झालेला आहे तो तुम्हाला दिसेल. तुम्ही चुकीच्या पद्धतीने नरेश सेट करू नका. कर्जतची जनता लोकसभेमध्ये फसलेली होती. आता पुन्हा एकदा या मतदारसंघाची जनता आता फसणार नाही. हा खोटा नॅरेटिव्ह सेट या ठिकाणी आता चालणार नाही. कर्जतची जनता ही सुज्ञ आहे आणि कर्जतची जनता ही विकासाला मत देणार आहे. त्यामुळे तेवीस तारखेला कर्जत मतदारसंघावर शिवसेना महायुतीचा भगवाच पुन्हा एकदा फडकणार आहे. तो आपल्या साऱ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी फडकणार आहे. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा उशीर झालेल्या सगळ्या माता भगिनींना या ठिकाणी सांगेल आपण सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या भगिनी आहात. आपल्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहिणी योजना प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं महिला सबलीकरण व्हावं महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी प्राधान्य मिळावं. आणि म्हणून महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी मिळाला. पुढील काळामध्ये सुद्धा ही योजना अजून प्रखरपणे तळागाळापर्यंत राबवली जाईल आणि महिला सक्षमीकरणासाठी हे प्राधान्याने हे काम केलं जाईल. आणि म्हणून महिलांनो जसं मगाशी या ठिकाणी सांगितलं गावोगाव मी जातोय पाहतोय तर महिला उत्स्फूर्तपणे सांगतात की आमचं मत हे लाडक्या बहिणीचं मत हे धनुष्य बाणाला मत जाणार आहे. अशा पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतना मिळत आहे. माझी सगळ्यांना जाहीर या ठिकाणी विनंती आहे की आपण कर्जतकरांनी विकासाला प्राधान्य द्यावं. आणि वीस तारखेला आपलं बहुमूल्य मत हे धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. पत्रकार बंधूंचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.